देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार हे सरकार शंभर दिवसामध्ये मग पट्टे वाटपाचे निर्णय असतील आज नरखेड शहरामध्ये जवळपास दोन अडीचशे पट्टे वाटप करायचे आहे नरखेड तालुक्यामधले लवकरच आपल्याला गावागावातले पट्टे वाटप करायचे आहे आम्ही आता सुप्रीम कोर्टामध्ये विनंती केली आहे महाराष्ट्र सरकारतर्फे की झुडपी जंगलाच्या सर्व जागा महाराष्ट्र शासनाच्या नावानं होऊन पुढच्या काळात त्याचेही पट्टेवाटप आपण झुडपी जंगल जागे ते आपल्याला करायचे आहे त्याचाही एक मोठा निर्णय लवकरच होईल अशा अपेक्षेमध्ये आपण आहो आपल्याला पुढच्या काळामध्ये जेवढे शेतकऱ्याचे पाधन रस्ते आहेत त्या पाधन रस्त्याला पाधन रस्त्याला पी पाधन रस्ता आणि पुढचं नाव हो। आणि शिवपानला यस असा आराखडा आम्ही तयार करतो आहे त्याला नंबरिंग करतो आहे शिवपांधन आणि पाधन रस्त्याला नंबर टाकणार आहे रस्त्याचे आणि ते रस्त्याचे नंबर टाकून पुन्हा एकदा ड्रोन सर्वेच्या माध्यमातून सर्व शिवपांधन आणि रस्ते मोजून पुढच्या काळामध्ये पाधनची बांधकाम करण्याकरता एक चांगली योजना या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणतो आहे जेणेकरनं महाराष्ट्राचा सर्वात जो शेतकऱ्याचा महत्वाचा प्रश्न आहे पाधन रस्ते बांधकाम त्याकरताही महाराष्ट्र सरकार पुढाकार घेते आहे